संतापली. त्यावेळेस आता लक्षात आलं, शिवाजी महाराजाला आपण मारलंच पाहिजे. आपला मातब्बर सरदार अफजल खान मारलेला आहे, आपला जावळीचा चंद्रराव मोरे छाटलेला आहे, आपला राजागावचा पाटील मारलेला आहे, जावळी प्रांतावर ताबा घेतलेला आहे. आता अफजल खान मारल्यानंतर शिवाजी महाराजाला स्वस्थ बसू द्यायचे नाही, शिवाजी महाराज छाटलाच पाहिजे. म्हणून आदिलशाही दुसरी मोहीम आखते. काय होतं, पन्हाळ्याला शिवाजी महाराजांना महाराज असतात आणि या पन्हाळ गडावर सिद्धी जोहरचा वेढा पडते. आता या सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये काय होतं, पन्हाळ्यावर सिद्धी जोहरचा वेढा आहे आणि या वेढ्यामध्ये काय होतं, तर होतं असं की शिवाजी महाराज वेढ्यात अडकलेले आहे. आता मी जर माझ्या घरातून घराच्या भोवताल जर 50-100 लोकांना घेराव टाकला, गोल घेतलास 50-100 लोकांना, तर मला घराच्या बाहेर निघता येईल का? नाही. तशीच अवस्था शिवाजी महाराजांची झाली होती. शिवाजी महाराज गडावर होते, बाहेर निघता येत नव्हतं. आणि ज्या अर्थी शिवाजी महाराजाला बाहेर निघता येत नाही, त्या अर्थी विचार आला शिवाजी महाराजांना, आता काय केलं पाहिजे. मग त्यावेळचे स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर, या प्रतापराव गुजरांनी अनेक वेळा हल्ल्यावर हल्ले चढवले, हल्ले नाकामयाब झाले. मासाहेब जिजाऊ स्वतः तलवार घेऊन हल्ल्यावर गेल्या, पण यश मिळालं नाही. मराठे ज्याला जिंकूच शकत नव्हते, सिद्धी जोहर हाकलूच शकत नव्हते. मग काय झालं, गडावर जेवढं अनाज होतं, शिवाजी महाराज गडावर अडकले आहे, सगळा गडावर भोवती आहे. आता ह्या 2-3 दिवसासाठी वेढा नव्हता, तर 6 महिने वेढा चालला होता. म्हणजे 6 महिने शिवाजी महाराज गडाच्या खालती उतरणार नव्हते, उतरूच शकत नव्हते. शत्रूंनी घेराव टाकला होता, उतरणार कसे? आणि मग त्या गडावरचं सगळं अनाज पाणी संपलं, सगळे सैन्य गडावर आहे, खायला नाहीये काही, पाणी प्यायला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये शिवाजी महाराज प्रचंड दुःखात आहे. आता काय होणार, स्वराज्य कसं उभं करायचं? आणि मग या परिस्थितीमध्ये नेवापूर गाव, छोटंसं गाव आहे, त्या गावामधलं एक पोरग येतं, त्या पोराचं नाव शिवाजी काशीद. आणि हे पोरग शिवाजी महाराजांकडे येतं, राज इडाम मागवाय चालव की. आता त्याला वाटतं शिवाजी महाराजांना की आता मी इथं संकटात आहो, इथून गडावर खाली उतरता येत नाही, बरोबर आहे ना? आणि उतरता येत नसल्यामुळे गडावरून खाली काय झालं, गडावरून खाली उतरता येत नसल्यामुळे आता कोणत्या लढाया करायच्या? पण हा पोरगा म्हणतोय राजा इळाम मागवाय चालू की. शिवाजी महाराज म्हणतात कसला र राजा, मिया जातो की कुठं, सिद्धीकडे. तो कशापायी? महाराज म्हणतात तो कशापायी? त्यावेळेस महाराजांना हे पोरग सांगतं, राजा समध्या म्हणतात बघा, मी तुमच्यासारखा दिसतो, माझी दाढी तुमच्यासाठी सारखी, माझा चेहरा तुमच्यासारखा, माझा केशरचना तुमच्यासारखी, माझे कपडे तुमच्यासारखे, राजा तुमच्या उपस्थित अनेक लोक मलाच दचकतात बघा. राजा म्या जातो की सिद्धीकडे, तो कशा पायी? राजा समजा म्हणतात म्या तुमच्यासारखा दिसतो. अरे पण बेमोत मारला जाशील ना र, कोण म्हणतं बेमौत मारला जाशील नर? कोण म्हणतो? शिवाजी महाराज म्हणतो. त्यावेळेस शिवा न्हावी म्हणतो, राजा मरालो म्हणून तर जातोय. त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतात, नाही शिवाजी, नाही शिवा, तुमच्यासारख्या माणसाच्या प्रेतावरून पाय ठेवून सिंहासनावर बसायला राजा नाही झालो आम्ही. त्यावेळेस आमचा शिवा न्हावी म्हणतो, नाही राजा, माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे. आणि मग काय होतं? मग अशी घटना घडते की त्या ठिकाणी शिवा न्हावी हा अंदर असतो, जातो, दोन पालख्या तयार करण्यात येतात. एक पालखी शिवानावे म्हणजे सिद्धी जोहरच्या दिशेने, दुसरी पालखी दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांची विशालगडाच्या दिशेने. दोन पालख्या तयार करण्यात आलेल्या आहे. एक पालखी सिद्धी जोहरच्या दिशेने जातोय, दुसरी पालखी विशालगडाच्या दिशेने जात आहे. आता या दोन पालख्यामध्ये होते पहा कसं, शिवाजी महाराजांची पालखी 65 किलोमीटर विशालगडाच्या दिशेने जात आहे. आता सिद्धी जोहरची पालखी मात्र गडाच्या खाली कुणाकडे जाते आहे? तर त्या सिद्धी जोहरकडे जातोय शिवा न्हावी, शिवा काशीद. आणि हा शिवा काशीद ज्यावेळेस सिद्धी जोहरकडे जातो त्यावेळेस त्यांना वाटतं की शिवाजी महाराज आले आणि तहाची बोलणी चालू होतं, पण त्यावेळेस तिथं फाजल खान उपस्थित होतो. आणि तुम्हाला वाटेल फाजल खान कोण बा, नवीनच कोणता हिरो आहे या? हा अफजल खानाचा मुलगा. ज्यावेळी अफजल खानाचा 10 नोव्हेंबर 1659 ला शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्यावर कोतळा बाहेर काढला होता, त्यावेळेस तिथं उपस्थित होता तो फाजल खान. आणि फाजल खानाने शिवाजी महाराजांच्या मस्तकावर जेव्हा कृष्णा भास्कर कुलकर्णीने वार केला होता त्यावेळेस चोंद पडली होती. ही चोंद फाजल खानाच्या लक्षात होती की शिवाजी महाराजांना कपाळावर चोंद आहे, पण या शिवानाव्याच्या कपाळावर चोंद दिसत नाही. मग विचारलं, तू कोण आहे? सांगते की कसा? तू कोण आहे? सांगते की कसा गर्दन मारतो, सांग. त्यावेळी आमचा शिवा न्हावी म्हणतो, अरे मी शिवाजी. तो म्हणतो, तू शिवाजी असू शकत नाही, तुझ्या कपाळावर चोंद नाही, मग तू शिवाजी महाराज असू शकत नाही. कोण तू? अरे मी पण शिवा आहे, मी काशीद आहे, मी न्हावी समाजाचा आहे, पण माझे राजे हे तुझ्या तावडीतून कधीच सुटलेले आहे. मला आता तुझ्याकडून मरण जरी आलं तरी मला मान्य आहे. त्या ठिकाणी तो हे बोलतो आणि एका क्षणार्धात फाजल खान सरदिशे तलवारीनं दणकीनं त्याची गर्दन मारलं जातं, मुंडकं साईडला पडतं आणि ते मुंडकं डोळ्यातून एक थेंब अश्रू काढतं. ते अश्रू दुःखाचे नसतात, ते अश्रू असतात आनंदाचे. स्वराज्यासाठी बलिदान झालं, या आनंदात माझा शिवा न्हावी स्वतःला जान कुर्बान करायला तयार होतो. कशासाठी? तर शिवाजी महाराजांसाठी, या मातीसाठी. आणि मग त्या मातीमध्ये तो जो थेंब तो खाली पडतो ना, त्या थेंबामधून एक तरंग उठतो आणि त्या तरंगाला, त्या मातीच्या कणाला आमचा शिवा न्हावी सांगतो, कुणीतरी सांगा माझ्या राजाला तुझा शिवा गेला, मातीत मेला, पण फक्त मातीत नाही मेला तर या मातीसाठी मेला. अरे ज्या ज्या वेळेस आमच्यावर हल्ले होतात त्या त्या वेळेस आम्ही माना नाही वाकवत, आम्ही छात्या फाकवतो आणि लढायला सज्ज होतो. या मातीला सांगा हा वारसा माझ्या बलिदानाचा आहे. म्हणून त्या ठिकाणी तो शिवानावी प्राण सोडतो. आणि मग शिवानावी जसा प्राण सोडतो तसा काय होतं, मग इकडं Shivajimaharaj विशालगडाच्या दिशेने जात आहे. आता Shivajimaharaj विशालगडाच्या दिशेने जात आहे, अंतर किती आहे? 65 किलोमीटर. आता 65 किलोमीटर जायचं कसं आहे? घोड्यानं जायचं नाहीये, हत्तीनं जायचं नाहीये, कारण घोडे हत्ती आवाज करतात. जायचं कसं आहे? पायदळ जायचं आहे. आणि वेळ किती लागणार आहे? तर एक संपूर्ण रात्र आणि अर्धा दिवस. आता हे सैन्य सगळं पडताय, धावत पडताय, कारण सिद्धी जौहर पाठलागावर आहे. आता धावता धावता सकाळ होते, आता वेळ होते फक्त आणि फक्त 13 किलोमीटर अंतर. आता या 13 किलोमीटर जायचं आहे, पण लक्षात येतं सिद्धी मसूदचं सैन्य जवळ आलेलं आहे. ते 13 किलोमीटर ते घोडदळावर आहे, आपण पायदळ आहोत. मग हे घोडदळाचं सैन्य या पायदळ लोकांना कधीच पकडू शकतं. मग लक्षात आलं आता काय केलं पाहिजे. Shivajimaharaj परत टेन्शन मध्ये, आता काय केलं पाहिजे? Shivaji महाराजांचं टेन्शन वाढतंय. त्यावेळी लक्षात येतं 5000चं सैन्य घेऊन येतोय. मग शिवाजी महाराजांवर बाजीप्रभू म्हणतात, बाजी, Shivajimaharaj म्हणतात, बाजी आता काय करायचं? त्यावेळी बाजीप्रभू म्हणतात, राजा मी लढतो, माझ्यासोबत मावळे द्या. किती हवे आहे, किती हवे आहेत? Shivajimaharaj म्हणतात 500 घे, 100 मी ठेवतो, तू 500 घे. नाही नाही राजा, मला फक्त 300 पाहिजे. अरे ते 5000 आहे, तुम्ही कमीत कमी 500 तरी ठेवले पाहिजे. नाही राजा, 300 मावळे द्या. आणि 300 मावळे घेऊन Shivajimaharaj घोडखिंडीची वाट निवडतात. आणि घोडखिंडीच्या वाटेमध्ये जात असताना घोडखिंडच निवडण्याचं कारण काय आहे? तर सिद्धी मसूदचं जर सैन्य आलं तर एकाच वेळी 5000 सैन्य घोडखिंडीच्या आत जाऊ शकत नाही. ते येईल कसे? हजारा हजाराने येईल. आणि मग एका हजाराने येणाऱ्या तुकडीला आता हाताळायचं कसं, युद्ध कसं करायचं? तर मग इथं गनिमी काव्याचा वापर होतो. आता गनिमी काव्यामध्ये काय सांगितलंय, तर मग घोडखिंड आहे, हे संपूर्ण खिंड आहे, आणि या खिंडीमध्ये खिंडीच्या जे समोर आहे मुख आहे, त्या मुखावर 100 मावळे ठेवलेले आहे. आता हे जर 100 मावळे आहे तर तिकून येणारे जर इथं 100 मावळे आहे तर तिकून येणारे 1000 आहे, तर एक माणूस किती लोकांना मारेल? तुमच्या समोर प्रश्न आहे. इकडं जर का 100 मावळे आणि तिकून 1000 आहे, एक माणूस किती लोकांना मारेल?
10 लोकांना. घरी जाऊन कॅल्क्युलेशन करा तुम्ही, बरोबर आहे ना? गणित काढत बसा. 10 लोकांना मारेल आणि एक माणूस 10 लोकांना मारू शकतो का? नाही. तरीही मराठ्यांनी हे आव्हान स्वीकारलं. गडाच्या त्या खिंडीच्या तोंडावर 100 मावळे आहे. आता जर का 100 मावळ्यापैकी एखादी मावळा मारता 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 तुटून पडला तर बाजूच्या मावळ्यावर किती लोकांची जबाबदारी येईल? 20 लोकांची. किती लोकांची जबाबदारी येईल? 20 लोकांची. आणि 20 मावळ्यांना एका वेळेस मारणं हे पुष्पा रजनीकांत शिवाय कोणाला जमत नाही, मावळ्याला जमत नव्हतं. मग त्याच्यानंतर मागून 50 लोकांची फळी होती. आता हे 50 लोकांची फळी कशासाठी? तर समोर जर एखादी कोसळला तर मागचा माणूस समोर जाईल, समोर हातात तलवार घेईल आणि दोन्ही हातात लखलखत्या थमथमत्या तलवारी घेऊन एका हातात 6.5 किलोची तलवार, दुसऱ्या हातात 6.5 किलोची तलवार असा घेऊन प्रचंड लढेल आणि गनिमांना ठेचून काढेल. मग तिथून जरी आतमध्ये गेला तर पाच पाचच्या तुकड्या होत्या घोडखिंडीत. आता या पाच पाचच्या तुकड्या घोडखिंडीत होत्या आणि ह्या पाच पाचच्या तुकड्या घोडखिंडीत असताना काय झालं? पाच पाचच्या तुकड्या कुठे होत्या? घोडखिंडीत होत्या. आणि घोडखिंडीत असताना मग काय झालं? आखरी 50 लोक आणि वरून काही लोक दगड डोंडे भाले घेऊन वरून मारायसाठी वरत सुद्धा 50 लोक, असा चक्रव्यूह रचण्यात आला आणि त्या ठिकाणी समोर झाला बाजीप्रभुदेशपांडे. मग एका हातात 6.5 किलोची तलवार, दुसऱ्या हातात 6.5 किलोची तलवार, 13 किलो वजन घेऊन बाजीप्रभू लढायला सज्ज झाला. मला सांगा, जे सैन्य येत आहे ते नव्या दमाचं आहे, घोड्यावर बसून आलेलं आहे, हे रात्रभर चालून 50 किलोमीटर अंतर कापून आलेलं सैन्य आहे, पायदळ चालून थकलेलं आहे, जेवण केलेलं नाही आहे, काहीच नाही आहे आणि हे लढाईसाठी सज्ज झालेलं आहे. आणि मग त्याचा कॅप्टन बाजीप्रभू दोन्ही हातात तलवारी घेतो आणि मग तिकडून गनीम येतात. गनीम अल्लाह तकबीर जय जय महादेव असं करत गनीम येतात, अल्लाह अकबर करत बादशाचा नारा देत हजरत सलामत करत त्या ठिकाणी येतात. आणि मराठी मात्र जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव करत त्या खिंडीच्या पायथ्यावर असतात. दोन्ही हातात बाजीप्रभूच्या तलवारी आहे, सपासप कापून काढताय, भेटेल त्याला कापतोय, भेटेल त्याला चिरतोय आणि असा करत सपासप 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 कापत माझा बाजीप्रभू निघालेला आहे. एवढा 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 रक्ताच्या रक्त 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 संपूर्ण त्या घोडखिंडीत, संपूर्ण घोडखिंड रक्ताने माखलेली आहे. बाजीप्रभूच्या अंगावर एकही जागा नाही जिथं वार झाला नाही आहे, असा संपूर्ण रक्ताने माखून गेलेला माझा बाजीप्रभू दोन्ही हातात तलवारी घेऊन लढतोय, त्या शत्रूची झुंजतोय, सिद्धी जोहर सोबत लढतोय. आणि या सिद्धी जोहर सोबत लढणारा बाजीप्रभूकडे पाहतो सिद्धी आणि तेव्हा म्हणतो, या खुदा कैसे ही ये मराठे रुकते नहीं, थकते नहीं, झुकते नहीं और खरीदने की कोशिश की तो बिकते भी नहीं. पुन्हा लढायला उभा राहतो बाजीप्रभू आणि लक्षात येतं की याचा कॅप्टन आहे बाजीप्रभू. बाजीप्रभूला जर खतम केलं तर ही लढाई खतम होते. मग काय होतं, एक बंदूकधारी बोलवतो, पण बाजीप्रभू आपला महाराजांना शब्द दिलेला आहे, महाराज जोपर्यंत तुम्ही विशालगडावर पोहोचत नाही, तिथं तोफेचा आवाज येत नाही, तोपर्यंत एकही गनिम मी आत येऊ देणार नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. आणि मग सिद्धी मसूद बंदूकधारी बोलवतो आणि त्या बंदूकधारी असा नेम धरलो, अरे वो बाजी को खतम कर, वो बाजी को खतम कर. त्यावेळेस तो सिद्धी मसूदला म्हणतो बंदूकधारी, मैं खतम तो करूंगा, लेकिन इसमें का बाजी कौन सा है ये तो बताओ. कारण की प्रत्येक व्यक्ती बाजीप्रभू सारखा लढतोय, प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर एकही जागा नाही जिथे वार झालेला नाहीये. एवढी तुरुंब अशी लढाई चाललेली आहे. आणि या लढाईमध्ये मग तो सिद्धी मसूद वर्णन करतो, जो सबसे बडा आगे है ना, जो सबसे बडा लाल हुआ है ना, वो है बाजी. आणि मग लक्षात येतं, एक बंदूक येतं, बंदुकीची गोळी येतं, महाराजांच्या त्या बाजीप्रभूच्या छातीत लागतं. छातीत लागल्यानंतर बाजीप्रभूच्या डोळ्यासमोर अंधारी येतं. एका क्षणार्धात त्याला यमराज उभा दिसतो, मृत्यू जवळ आल्याची चाहूल होते आणि बाजीप्रभू एका क्षणार्धात कोसळतो. पण त्याला लक्षात येतं, राजांना राजे पोचलेले नाहीये, महाराजांचा महाराज गेलेले नाहीये, विशालगड गाठलेलं नाहीये, तोफेचा आवाज झालेला नाहीये, आपल्याला मरायची अनुमती नाही. आणि मग बाजीप्रभू मृत्यूच्या दारात गेलेला बाजीप्रभू पुन्हा उठून उभा राहतो, पुन्हा लढायला सुरुवात करतो. छातीत गोळी लागलेली आहे तरी लढतोय, बेभानपणे शौर्य गाजवत आहे, हर हर महादेव करतोय, जय भवानी जय शिवाजीची गर्जना करतोय, माणसा जिजाऊंचं नाव घेतोय, भगव्याची अस्मिता राखतोय, भगव्याचा स्वाभिमान अभिमान कार्य कर्तृत्व महाराष्ट्राला त्या घोडखिंडीला दाखवतोय. आणि मग अशा वेळेस पहिल्या बंदूक झाली छातीमध्ये, दुसरी बंदूक आली दंडामध्ये, दुसरी बंदूक आली दंडामध्ये, आणि मग बाजीप्रभू खाली डोंगरावर झालेला आहे, तरी लढतोय, तरी गनिमाना छाटतोय. आणि शेवटी तोफेचा आवाज येतो, आणि शेवटी तोफेचा आवाज येतो, त्यावेळेस बाजीप्रभू या ठिकाणी प्राण सोडतो. आणि मग shivajimaharaj म्हणतात की माझा बाजी गेला, मातीत गेला, पण मातीसाठी गेला. आणि मग shivajimaharaj ज्यावेळेस त्या पावनखिंडीत जातात त्यावेळेस गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे मावलेंना. shivajimaharaj त्या ठिकाणी पावनखिंडीत जातात तेव्हा एकही त्या मावळ्याचं संपूर्ण शरीर कुठंच भेटत नाही. बाजीप्रभूचे हात कुठंतरी पडलेले आहे, मुंडकं कुठंतरी पडलेलं आहे, टोंगऱ्याच्या वाट्या कुठंतरी पडलेल्या आहे, मांसाचे लगदे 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 कुठंतरी पडलेले आहे, पायाचे बोट कुठंतरी पडलेले आहे. असे संपूर्ण त्या पावनखिंडीत, त्या घोडखिंडीत बाजीप्रभूने स्वतःला पावन करून घेतलं. म्हणून त्या घोडखिंडीचं नाव देखील shivajimaharajांनी बाजीप्रभूच्या बलिदानाने पावन झालेली पावनखिंड असं ठेवलेलं आहे. ही भूमिका काय, मावळे shivajimaharajांसाठी लढायला तयार नव्हते तर मरायला सुद्धा तयार होते.